महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुखेड नांदेड श्री हनुमान मंदिर कलशारोहण व मूर्ती स्थापना सोहळा. मुखेड तालुक्यातील सुगाव बु वाल्मिकनगर, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे श्री हनुमान मंदिर कलशारोहण व मूर्ती स्थापना सोहळा दिनांक 24/4/2025 रोजी गुरुवार या दिवशी कार्यक्रमाच्या निमित्त कीर्तन सकाळी 9 ते 11 यावेळेस हबप एकनाथ महाराज वडगीरकर यांचे कीर्तन सेवा संपन्न झाले. दिनांक 25/4/2025 रोजी शुक्रवारी या दिवशी सकाळी 9 ते 11 श्री परमपूज्य सद्गुरू नराशाह महाराज येवती लघु आनंदी यांचे प्रवचन झाले व श्री हनुमान मंदिर कलशारोहण व मूर्ती स्थापना संपन्न झाली. यावेळी सौ वैशालीताई स्वप्नीलजी चव्हाण, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा नांदेड, श्री स्वप्नीलजी शेषराव चव्हाण साहेब, माजी समाज कल्याण सभापती, जिल्हा परिषद नांदेड, तसेच सुगाव बुजुर्ग वाल्मिकनगर, ताईबाई तांडा, पोलेवाडी व परिसरातून आलेले सर्व भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
इकडे पाय
धर्मध्वजदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे गन्धाक्षत पुष्पाणि समर्पयामि.
नागेश महाराज, इकडे मला.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हॅलो, या ठिकाणी मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा मुख्य विधी या ठिकाणी आतमध्ये प्राणप्रतिष्ठा विधीपूर्वक या ठिकाणी
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.